श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं परीक्वीन व्हिडिओमध्ये. आत्ताच आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये गणपतीचे आगमन झाले आहे आणि आता चाहूल लागले आहे ते आपल्याला गौराईच्या आगमनाची. तर या गौराईच्या आगमनासाठी यावर्षी शुभमुहूर्त काय आहे, त्याचबरोबर कोणत्या शुभमुहूर्तावर गौराईचे आगमन घरामध्ये करावे, कारण यावर्षी भद्रा नक्षत्राचं सावट असल्यामुळं कोणती वेळ गौराई घरात घेण्यासाठी योग्य आहे, या सर्वांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी गौराईचे आगमन होणार आहे 31/8/2025 वार रविवार या दिवशी. गौराईचे आगमन हे अनुराधा नक्षत्रावर होत असते. भद्राचे सावट हे 30 ऑगस्ट वार शनिवार रात्री 10:46 ते 31 ऑगस्ट वार रविवार सकाळी 11:54 हे आहे. तर रविवारी उदय तिथीनुसार आपल्याला गौराईचे आगमन अनुराधा नक्षत्रावर घरामध्ये करायचे आहे. तर त्यासाठी योग्य मुहूर्त, शुभ मुहूर्त काय आहे ते तुम्हाला सुरुवातीला मी सांगते. गौराईचे आगमन घरामध्ये करण्यासाठी रविवार दिनांक दुपारी 3:57 पासून 5:28 पर्यंतच तुम्हाला गौराईचे आगमन हे घरात करून घ्यायचे आहे. म्हणजेच गौराईंना घरात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शुभ मुहूर्त नाही, कारण नंतर अनुराधा नक्षत्र हे जे आहे ते संपत आहे. तर आपल्याला आता या व्हिडिओमध्ये पुढे जाणून घ्यायचं आहे की गौराई तुम्ही घरात योग्य पद्धतीने कशा घ्यायच्या आहेत. तुमच्या दारामध्ये तुळशी वृंदावन असेल नसेल तर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुम्हाला ज्या कुंडीमध्ये तुम्ही तुळस लावलेली आहे ती कुंडी तुम्हाला दरवाजाबाहेर आणायची आहे आणि दरवाजाबाहेर ठेवून त्या ठिकाणाहूनच तुम्हाला गौराया ज्या आहेत त्या आतमध्ये घ्यायच्या आहेत. गौराया तुम्हाला सुरुवातीला एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्यांना नथ, मंगळसूत्र जे आहे ते घालायचं आहे. त्याचबरोबर त्यांच्या डोक्यावर एक कोरा ब्लाऊज पीस आपल्याला ठेवायचा आहे. तुमच्या शेजारपाजारच्या 5 सुवासिनींना तुम्हाला बोलवायचं आहे आणि गौरायांचं औक्षण करून घ्यायचं आहे. म्हणजेच गौरायांना ववाळून घ्यायचं आहे, हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, गंधाक्षदा धूपदीप दाखवायचा आहे. त्याबरोबरच आपल्याला गौरायाबरोबर तुळशीची देखील पूजा करायची आहे. त्यानंतर एका महिलेनं गौराईचं ताट हातामध्ये घ्यायचं आहे आणि दुसऱ्या महिलेनं हळदी कुंकवाचं पाणी करून त्या हळदी कुंकवाचे ठसे आपल्याला पुढे पुढे उमटायचे आहेत आणि मागे मागे गौराया आतमध्ये घ्यायच्या आहेत. जी महिला हळदी कुंकवाचे ठसे उमटत आहे तिने म्हणायचं आहे आल्या आल्या गौरी. दुसऱ्या महिलेने म्हणायचे आहे कशाच्या पावली.
पुन्हा तिने म्हणायचं आहे धनसंपदाच्या पावली. पुन्हा परत म्हणायचं आहे आल्या आल्या गौरी कशाच्या पावली. पुन्हा म्हणायचं आहे लेकराबाळाच्या पावली. पुन्हा सुख समृद्धीच्या पावली, गाई वासराच्या पावली, धान्याला आवक, असं 5 ते 7 वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर उंबरट्यावर तांदळाने भरलेला कलश तुम्हाला ठेवायचा आहे आणि माप जशी नवरी ओलांडून घरामध्ये येते त्याप्रमाणे माप ओलांडून गौराईला तुम्हाला आतमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर गौराईला तुम्हाला संपूर्ण तुमचं जे घर आहे ते दाखवायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला गौराईंना देवघरापर्यंत घेऊन जायचं आहे. त्यानंतर गौराईला किचन ओटा, आपलं बेडरूम, त्याचबरोबर ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो त्या पैशाच्या तिजोरी देखील दाखवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला गौराई ज्या आहेत ते आतमध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण गौराया बसवणार आहोत त्या ठिकाणी गौराईंना घ्यायचं आहे आणि तोपर्यंत गौराया ह्या चौरंगावर ठेवायच्या आहेत. गौराया चौरंगावर ठेवल्यानंतर आपल्याला त्यांना हळदी कुंकू परत लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावून घेतल्यानंतर आपल्याला त्यांची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर 2 गौरायाच्या पुढं 2 विडे जे आहेत ते ठेवायचे आहेत. विडे म्हणजे 2 नागिलीचे जोडपानं घ्यायचे आहेत, त्याच्यावर खारी, खोबरं, सुपारी, बदाम असं जे आहे त्याला आपण विडा म्हणतो, ते विडे जे आहेत ते ठेवायचे आहे. त्यानंतर ओटी भरायची आहे. ओटी भरल्यानंतर तुम्हाला ज्या दिवशी गौराईचे आगमन होते त्या दिवशी तुम्हाला मेथीची भाजी आणि भाकरी आणि त्याचबरोबर शेवयाचा खीर जे आहे याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तुमच्याकडे जो नैवेद्य दाखवतात ते दाखवा. आमच्याकडं ज्वारीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी, मेथीची भाजी आणि खीर याचा नैवेद्य दाखवतात. तुमच्या पद्धतीनं तुमच्या एरियामध्ये जसं असेल त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवा. दुसऱ्या दिवशी म्हणजेच आपल्याला 2025 वार सोमवार या दिवशी तुम्हाला सकाळी 5 वाजून 59 मिनिटापासून ते संध्याकाळी 6 वाजून 43 मिनिटापर्यंत गौरीचं पूजन करून घ्यायचं आहे.
1 सप्टेंबर
म्हणजेच या दिवशी तुम्हाला गौराईला जेवायला घालायचं आहे. म्हणजेच पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक करून तुम्हाला दिवे लागायच्या आत गौराईला या दिवशी जेवायला घालायचं आहे. आमच्या भागामध्ये पुरणपोळी त्याचबरोबर या दिवशी आंबाडीच्या भाजीला देखील खूप महत्त्व असतं. त्याचबरोबर गवारीची शेंग, भेंडीची भाजी देखील गौराईला जेवणामध्ये बनवले जाते. त्याचबरोबर पुरणपोळी बनवत असताना पुरणपोळी, भजे, कुरडई, दूध, आमटी, त्याचबरोबर कढी, आळूवडी देखील आमच्या भागामध्ये केली जाते. तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीनं स्वयंपाक केला जातो त्या पद्धतीनं स्वयंपाक करून गौराईचं पूजन करून या दिवशी तुम्हाला गौरायांना जेवायला घालायचं असतं. त्याचबरोबर या दिवशी दिवे करून देखील केळीच्या पानावर दिवे देखील प्रज्वलित करून घ्यायचे असतात.
तुमच्या भागामध्ये जसं असेल त्या पद्धतीनं तुम्ही करा. आमच्या भागामध्ये केळीच्या पानावर एका लक्ष्मीचे 21 आणि दुसऱ्या लक्ष्मीचे 21 असे 21 21 दिवे करून ते दिवे देखील प्रज्वलित केले जातात आणि दिवे प्रज्वलित करून त्यानंतरच दिवे लागले की संध्याकाळच्या टायमाला गौराईंना जेवायला घातलं जातं. आणि या दिवशी आमच्या भागामध्ये पुरुषांच्या आधी ज्या घरातल्या महिला आहेत, गौराईला जेवाय घातल्यानंतर ज्या घरातल्या महिला आहेत त्या पुरुषांच्या आधी जेवण करून घेतात. तुमच्या भागामध्ये जशी प्रथा आहे त्या पद्धतीनं तुम्ही पूजन करा. तिसऱ्या दिवशी गाठी घेणे म्हणजेच दोरे घेणे ही पद्धत असते. दोरे घेतल्यानंतर म्हणजेच गाठी घेतल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपण गौरी विसर्जन करत असतो. म्हणजेच यावर्षी गौरी विसर्जन आहे 2 सप्टेंबर 2025, वार मंगळवार. या दिवशी तुम्ही सकाळपासून रात्री 9 वाजून 50 मिनिटापर्यंत कधीही गौरीचं विसर्जन करू शकता. ज्या तुम्ही गाठी घेता म्हणजेच दोरे घेणं म्हणता, त्यामध्ये तुम्हाला 11 गाठी मारायच्या असतात. तर 11 गाठीमध्ये खारी, खोबरं, सुपारी, त्याचबरोबर दुर्वा, आगाडा, हराळी, भोपळ्याच्या फुलाची पाकळी, तुळशीच्या मंजुळा या सर्वांचं मिळून तुम्हाला 11 गाठी द्यायच्या असतात. आणि घरातील सुहासिनी ते जे आहे ते गाठी ज्या आहेत ते ओटीत घेऊन पुन्हा महालक्ष्मीच्या ओटीमध्ये द्यायच्या असतात. अशा प्रकारे हा 3 दिवसाचा सण खूप आनंदाचा आणि उत्साहाचा असतो आणि महिलांना या 3 दिवसामध्ये खूप उत्साह जो आहे तो भरलेला असतो. अशा प्रकारे आपल्याला गौरीचे आगमन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन जे आहे ते करायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.